अ, तुम्ही आमच्या मालिकेचे रिसेंट एपिसोड्स पाहिले असतील तर तुम्हाला कळेल की ऍक्च्युली मीराचं लग्न पंकज बरोबर होणार होतं, पण आता मीराचं लग्न सत्या बरोबर होत आहे, कारण पंकज पळून गेलाय आणि आता तिच्याकडे ऑप्शन नाहीये. ऑप्शन नाही असं नाही म्हणता येणार खरं तर. अम, तिच्या आईने तिला खूप कन्व्हिन्स केलंय की का तू हे लग्न केलं पाहिजेस, आणि तिने हा एक अम, निर्णय घेतलाय की ठीक आहे बाबा, आपण आता करून टाकूया लग्न, कदाचित हा मुलगा चांगला निघू शकतो. अ, भावंडांसाठी पण एक अ, हा निर्णय तिने घेतलाय आणि या सगळ्यांसाठी म्हणजे घरच्यांसाठी एक अ, काय म्हणतो आपण, अ, एक मोठी बहीण म्हणून तिने तिच्या भावंडांसाठी, अ, दादांनी तिच्यावर जबाबदारी टाकली आहे की बाबा तू घरच्यांचं सगळं न- चांगलं करायचंयस, नीट करायचंयस, म्हणून तिने तो निर्णय फायनली घेतलाय. आणि येस, आता लग्न सत्याबरोबर होणार आहे. सत्याबरोबर लग्न म्हणजे जरा तिच्यासाठी अनइमॅजिनेबल आहे, पण I think काहीतरी चांगलं होईल त्यातून आणि अ, ती तयार झाली आहे. पण तिला नक्की एवढं माहिती आहे की समोर काहीही आलं तरी ती त्याला फेस करू शकते. अ, लग्नाची तयारी खूप बजेट फ्रेंडली लग्न म्हणून किंवा ते बजेट फ्रेंडली लग्न डोक्यात ठेवून केली होती. अ, आधीच्या एपिसोड्समध्ये तुम्ही बघितलं असेल की तिचं पूर्णच्या पूर्ण बजेट तिच्या सासूच्या एका साडीवर संपून जातं आणि मग तिच्याकडे काहीच उरत नाही आणि तिला असं वाटतं की ओके, आता कुठली तरी एक साडी नेसून मी लग्न करते बाबा. पण अ, सत्याच्या आजीनी आणि सत्याच्या वडिलांनी अ, एक सरप्राईज दिलेलं असतं तिला येऊन. अ, हे हा जो आउटफिट आहे, आता लग्नाची जी आपली साडी असते ती त्यांनी तिला गिफ्ट केलेली असते. तर अ, तिला तिच्या नशिबावर अ, पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे हे सगळं जुळून आलंय. अ, जसं तुम्ही बघू शकता, आपला मराठमोळा लग्नाचा लुक आहे हा. अ, ही आपली साडी, बाशिंग आणि आपला जो हिरवा चुडा असतो तसा एक मराठमोळा लुक आहे लग्नाचा.